माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे पण माझ्या त्या शा आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तो मी आत्ता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे नाही नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितला माझी मुली इथं असतं माझी मुलगी माझ्या घरी होती घरी घरी असताना वा, वाकडच्या क्रोमामध्ये ते आले वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं तुम्हाला मोबाईल तुझ्या पप्पाकडून पप्पाकडून घेऊन दे मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला त्याचे रेकॉर्डही आहेत मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल फोन केलेला आहे ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे त्या मोबाईलची ही रिसेप्ट क्रोमा शोरूमची रिसेप्ट तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीसला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेलं आहे आणि त्याचे जे ई एम आय आहेत मी आजही हप्ते भरतो त्याचे ई एम आय भरतोय ते बँकेचं स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या त्याच्यात ते, ते, ते नेहमी हुंड्यासाठी छळ केला नाही हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता गाडी मागितली नाही म्हणता तर मी पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात तर मी ही एम जी ऍक्टर गाडी बुक केलेली आहे फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जे हॅक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले तर ही त्याची तशी एम जे हॅक्टर बुक केली त्यांनी माझ्याशी वादावादी केली वादावादी चांगलीच केली मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन नाही तर तिथं पेटून देईन मला गाडी पाहिजे हीच गाडी पाहिजे फॉर्च्युनरच गाडी पाहिजे मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लागणार दिली दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी पाच कोटीच्या गाड्या ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे पाच गाड्या नाही दहा गाड्या नाही पाच कोटीचं काय नाही निव्वळ आणि निव्वळकडे एकच फोट गाडी आहे दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगतात ती गाडी भुचुडे नावाच्या इसमाची मारून जी या ठिकाणची गाडी आहे हा त्या गाडीचा रिपोर्ट हा नंबरही झूम करून बघा तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राहुल या नावाने हो ना आहे त्या गाडीनं नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला लावले ती लावलेली असेल ती गाडी चेक करा तेही बघा म्हणजे यांच्याकडं कुठलीही गाडी नाही आहे एकच गाडी आहे आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही लग्न मोडून टाकेल आधीच माझ्या लग्नी मुलीची लग्न दोन ठिकाणी मोडली त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी सोन्याची मागणी गाडीची मागणी चांदीच्या ताटाची मागणी गौरीची मागणी अधिक मेहनत जावायला चांदीचाच ताट पाहिजेल सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टीच्या कारणाने स्टीलचं देतात कोण तांब्याचं तामण देतं माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली तीही मी पूर्ण केली त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रविष्ट आहे त्यामुळं अधिक

जर त्यांची सून मयत आहे तर हे म मयत हे म्हणतात तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्या वेळेला कसा ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात आ आरोपी म्हणून हे करेल की ह्या पण त्या गटात सामील होता निलेश चव्हाण सुद्धा या गटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला हे जे म्हणतात की बाळाला घेऊन गेला निलेश चव्हाण बाळ होतं बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं वैष्णवीच्या तर जवळच होतं मग याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या ह्या काटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर बाळ आणण्यासाठी बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती ज्या वेळेस बाळ आणायचं म माझ्या मुलीचं म मा, मैत झाल्यानंतर तिच्या अंतविधी अंतविधी चालू झालं दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट मोहन कसपटे आम हो या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा अगवले सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे तोही आपण त्या ह्याचा शोधून पहा तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या आमची मुलगी गेली तर मुलाईलाही तुम्ही काय करता त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही त्यानंतर त्यांच्याच मा राजा राजे राजेंद्र राज, आगवण्याच्याच सख्ख्या भावाने मोठ्या जे प्रकाश आगवणे यांनी उत्तम भैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा ते बाळाला खूप वेणसाळ होती ते रडतंय तिकडे नीट सांभाळलं जाणार नाही आहे असं आम्हाला कळलेलं आहे तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं प्रभात रोडला हागवण्यांच्या घरी गेले हगवणे म्हणजे जयप्रकाश आगवणे राजेंद्र आगवणेच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश सावांच्या घरी गेले घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हागवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे बाळाला आमच्याकडे त्यावेळेस निलेश चव्हाणांनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावरच पिस्तोलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही लोकं कोण यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही तुम्ही आजोबा आहे काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं त्या निलेश चव्हाणांकडे सांभाळायला होतं म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती हे हा तटात सहभागी असू शकतो हे बाळ गेलं कसं त्याच्याकडे ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमात नाही बाळ बाळ आणून दिलं आज्ञाच व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं आम्ही त्या दिवशी फोनद्वारे पी एस आय साहेबांशी डोंगरे साहेबांशी बोललो होतो त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रिक्सर कम्प्लेंट द्या यंत्र आम्ही पाहतो ना याला पुन्हा सी नोंदवलेली आहे या हलवलेचं म्हणजे तुमच्या जावयांनी तुमचे काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले जास्त काही आहे का हो ते मी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी आमच्या भावाकडे दोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले त्यावेळेस जमीन खरेदी झाली माहिती ते मग आमच्याकडे नाही तर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले तो आता याचा भाग आहे सर्वात कोर्टाचा भाग आहे कोर्टाचा भाग आहे कोर्ट विचारेल याचे निष्पन्न होईल आता बघा आपलं प्रसार माध्यम आहे ही हास्यास्पद गोष्ट आहे ही गोष्ट हास्यास्पद आहे ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्या बा की जर चार फटके मारून चार थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल मग हे तुम्ही ठरवावं समाजाने ठरवावं सहा दिवस हो त्याला मारहाण होत होते त्याला जर ते म्हणत असेल की चार थापडी तर तुम्ही प्रसार माध्यमांनी त्याचा निवाडा करावा कोर्ट तर करेलच तुम्ही या आमच्या मुलीला न्याय संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जाणीव जर यांचं नाव सातत्याने येत तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्या सोबत काही त्यांचा संपर्क झालाय का तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव सांगला का तर त्यांचं नाव तुमच्यावर त्यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही आहे त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक घागवने माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले आहे ते नेहमीच सांगायचे ना लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे त्यांच्या जन्मपत्रिकेचा जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालेंदर यांचं नाव आहे खाली नाही ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकतो कुठली मागणी आता हे बघा हे न्यायप्रविष्ट आहे सगळं बोलणं उचित राहणार नाही कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो त्यामुळे मला त्याच्याशी जास्त जास्त एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण माहितीने रिपोर्टच येत तसे पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आले एकदा आली होती आधार केलं त्यावेळेस ती तशी आई पशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये मला छळ होतोय आहे

पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचं आहे की साहेब तुम्ही शोधणे आहात तुम्हाला पण मुली बाळी असते मुलं बाळा असतील एखाद्याच्या असा आहे मुलीवरती ती तर माझी मुलगी गेलीच आहे माझी मुलगी तर गेलीच आहे पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट चिंतोडे उडवू नका तुम्हाला ही मुलं असतील मुली असतील नक्की पण तुम्ही असे एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू मला एवढंच सांगायचं या, या तुमच्या प्रसारमाध्यमातून